नाद आणि या नादातले दोन दिग्गज, जो घाट गाजवतोय एक आणि एक मुंबई गाजवतोय, असे दोन्ही दोन्ही खांदी पब्लिकचे बेताज बादशे, दोघांचा मिलाप परत एकदा या मैदानात पाहायला मिळणार. वळा गाडी क्रमांक 27 वळा.
एक नंबर तासावले सगळे मागे यावो.
या संयोजक खाली सरा, संयोजक खाली, एक नंबर तासातले मागे घ्या.
बॅरिकेडच्या आतमध्ये आलेले सगळे बाहेर या, एक नंबर तासातले.
अय बॅरिकेडवर झोपणार, झोपायची जागा नाही ती, ताट उभा राहा, कमरेला लोड द्या, आपलं वय नाही अजून. लाखो प्रेक्षकांच्या नजराखाली 27व्या गटाला आणि यांच्यापेक्षा घर बसल्या मैदान पाहतायत. अखंड 14 देशाला नाद लागला या बैलगाडी शर्यतीचा, कारण हा शेतकऱ्याचा नाद. राहणार का गाड्या उभ्या राहणार का 27 बैलगाडी मालक?
आणि या ठिकाणी
हा आला एक जण, झेंडा पडायच्या आधी एक सुटून आला.
शंकरभाई पडवळे सर्वांचं या ठिकाणी उपस्थित झाला, सर्वांचं स्वागत.
काय करताय मग? 28 सोडताय का 27 सोडताय? कुठला सोडताय तो वर फोन करून सांगा. याच्यासाठी सुट्टी मेकर टाईट लागतात. तो आता बिनकामाचा मोकार त्या बैलांना त्रास झाला का नाही त्या मुख्याला कळत नाही हो, परंतु या ठिकाणी सुट्टी मेकरला कळलं पाहिजे. कितवा सुटतोय? 27 सुटतोय का 28 सुटतोय?
मगाशी सुंदर गाडी पाहिली, संदेश शेठ पडवळ, आदेश शेठ पडवळ, एकवीर आणि शायना ग्रुप मानिवली, निवृत्ती मुंडे बिरदोले, दीपक शेठ गवली मानिवली यांच्याकडून समालोचन करताना 200 रुपयाचं बक्षीस आलं. आपलं मनापूर्वक अभिनंदन. आणि प्रवीण शेठ भोईर बिंबुले यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस, धन्यवाद.
27 सुटतोय.
ड्रायव्हरला 1000चं बक्षीस त्यांच्याकडून घ्या, कार्तिक ड्रायव्हरला.
सुटला सुटला गाडी क्रमांक 27 सुटला आणि 27 मध्ये दोन गाड्या बाद झाल्या आणि दोनच गाड्या पळतायत. दोघात लढत चालू आहे. अड्याल बकासुर आणि मथुर पळतोय आणि त्याच्या पड्याला आसगावकर पळतायत. दोघात सुंदर अशी लढत चालू आहे, अतिशय सुंदर. आणि इकडं निर्विवाद वर्चस्व. वळवा 28 वळवा या मैदानातला 28 वळवायचा आहे. चला गाड्या सोडून येणार बाहेर ना चालत या मागा 28 सुटतोय.
अरे सहकार मैदानात खाली झालं बघा, ही गाडी आली तर.
वळवा 28 वळवा.
वाळा 28 वाळा या मैदानातला. गाडी क्रमांक 27चा निकाल. गाडी क्रमांक 27चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी मथुर बकासुर फॅन्स क्लब या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेला बबलूचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.